नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. सातारा जिल्ह्याचे मिनी मंत्रालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात होणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत असतानाच आता सातारा जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद हे ओबीसी महिलेसाठी राखीव झाल्यामुळे फलटणकरांच्या आशा चांगल्याच पल्लवित झाल्या आहेत. फलटण तालुक्याचा विचार केला तर फलटण तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेचे आठ गट आहेत आणि फलटण तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती ओबीसी लोकसंख्या असल्यामुळे आठ मधील किमान दोन ते तीन मतदारसंघ हे ओबीसी साठी रिझर्व्ह होतील अशी शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. याचमुळे फलटण तालुक्याला आगामी काळामध्ये सातारा जिल्हा परिषदेचे अध्यक्षपदाची संधी मिळणार का अशी चर्चा आता फलटण तालुक्यात रंगू लागलेली आहे. फलटण तालुक्याचा विचार केला तर फलटण तालुक्यातून यापूर्वी सातारा जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदावरती माजी जिल्हा परिषद अध्यक्ष माणिकराव सोनवलकर हे ओबीसी या प्रवर्गातून त्यांनी जिल्हा परिषदेचे अध्यक्षस्थान मिळवले होते. त्याचबरोबर सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष म्हणून श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनीही काम पाहिलेले आहे. त्याचबरोबर माजी आमदार स्वर्गीय चिमणराव कदम यांनीही सातारा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून काम पाहिलेले आहे. यापुढचे आरक्षण हे ओबीसी महिला असे राखीव झाले आहे आणि अशातच सातारा जिल्ह्याची जिल्ह्याच्या जिल्ह जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपद हे आगामी काळामध्ये फलटण तालुक्याला मिळणार का याकडे आता लक्ष लागून राहिलेले आहे. अद्यापही जिल्हा परिषदेचे गटनिहाय आरक्षण निश्चित झाले नसले तरीही फलटण तालुक्यामध्ये दोन ते तीन जिल्हा परिषद हे ओबीसी साठी राखीव होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. कारण फलटण मतदारसंघामध्ये फलटण तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती ओबीसी लोकसंख्या आहे आणि आठ जिल्हा परिषद गट हे फलटण तालुक्यात आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सातारा जिल्ह्याचा विचार केला तर सातारा जिल्ह्यामध्ये चार मंत्री आहेत. यामध्ये सातारा मतदारसंघ, त्याचबरोबर वाई महाबळेश्वर खंडाळा, तेच माण खटाव मतदारसंघ आणि पाटण मतदारसंघ या चार विधानसभा मतदारसंघामध्ये मंत्रीपद असल्यामुळे, त्याचबरोबर फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये मात्र जिल्ह्याच्या अध्यक्षपदाची संधी यामुळे मिळणार का? कारण फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ सत्तेच्या वाटणीमध्ये फलटणला झुकते माप मिळाले नाही आणि त्याचमुळे आगामी काळामध्ये जिल्हा परिषदेची निवडणूक झाल्यानंतर फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील आणि विशेषतः फलटण तालुक्यातील ओबीसी महिलेला जिल्हाध्यक्षपदाची संधी मिळणार का, याबाबत आता तालुक्यामध्ये चर्चा रंगू लागली आहे. तुम्हाला काय वाटतं, फलटण तालुक्याला जिल्हा परिषद अध्यक्षपदाची संधी मिळेल का? जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आपण जर आमच्या Namaste Phaltan युट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.